तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पुस्तकी ज्ञान मिळवण्यासोबतच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, मुद्दल, खर्च, नफा याचे गणितीय ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी मोताळा तालुक्यातील जनता हायस्कूल कोथळी येथे शनिवार दिनांक दहा जानेवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात तब्बल पंधरा हजारांची उलाढाल झाली. शालेय मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री प्रणव राजूरकर व मित्रमंडळाने मुख्याध्यापक एस डी घोती यांच्यासोबत बैठक घेऊन या बाल आनंद मेळाव्याचे यशस्वी आयोजनासाठी नियोजन केले. यावेळी विद्यार्थ्यांना आनंद मेळाव्याचे उद्दिष्ट काय याबाबत सहाय्यक शिक्षक मनोज बावणे यांनी मार्गदर्शन केले होते. त्यानंतर मुख्याध्यापक सुरेश घोती यांनी फीत कापून या मेळाव्याचे उद्घाटन केले. यावेळी वरिष्ठ शिक्षक S B Naik, S S Khan, P K Sirsat हे उपस्थित होते. या आनंद मेळाव्यात खाद्यपदार्थांचे तब्बल बत्तीस स्टॉल लावण्यात आले होते. चणे, उसळ, भेळ, मठ्ठा, पाणीपुरी, कळण्याची भाकर व ठेचा, आलू पराठे, वडापाव, भजी, कचोरी, लाडू, इडली, डोसा, चहा असे अनेक खाद्यपदार्थ या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी आणले होते. विद्यार्थ्यांनी या खाद्यपदार्थावर ताव मारीत तब्बल पंधरा हजारांची उलाढाल या मेळाव्यात केली. शेवटी स्टॉलधारक विद्यार्थ्यांनी आपला जमा खर्च व व्याज याचे गणित जुळवले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.